बापाने आईला दगडाने ठेचले, गळा दाबला, लेकीने टाहो फोडताच अहिल्यानगरमध्ये थरार. दुचाकीवर घरी जाताना पती पत्नीमध्ये रस्त्यातच वाद झाला. पतीने दगडाने ठेचून व गळा आवळून पत्नीचा खून करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या आठ वर्षाच्या मुलीने आरडाओरडा केल्याने तरुणाई मदतीसाठी धावली. त्यावेळी आरोपीने तेथून पळ काढला. त्याच्या मारहाणीत पत्नी गंभीर जखमी झाली असून तिला दौंड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घोडेगाव येथील एक जण शनिवारी दिनांक अकरा आपली पत्नी व मुलीला घेण्यासाठी भोसा तालुका कर्जत येथील सासूरवाडीला गेला होता. रविवारी सकाळी सासूरवाडीत जेवण केल्यानंतर सगळे दुचाकीवर घोडेगावकडे निघाले. मात्र मध्येच त्याने डी वाय क्रमांक तेरा चारीचे भिंगाण शिवारात पत्नीला नेले. तुरीच्या शेतात नेऊन त्याने पत्नीवर जीवघेणा हल्ला केला. हा प्रकार पाहून त्याच्या आठ वर्षाच्या मुलीने भिंगाणकडे पळ काढला. माझ्या आईला माझ्या बापाने मारून टाकले, मला मदत करा असा टाहो फोडला. प्रसंगाचे गांभीर्य ओळखून भिंगाण येथील तरुणाई घटनास्थळाकडे धावली असता बेशुद्ध अवस्थेत महिला पडली होती. तिला तातडीने दौंड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि तिचा जीव वाचला.